ते 2024 जर कार्यक्रम जर पाहिला किंवा ज्या पद्धतीने अमित शहानी अविश्वास दाखवला, त्याच्या मागची कारणं अशी की 2014ला तुम्ही बाहेरून पाठिंबा दिला होता. सिल्वर ओकला माझ्या आठवणीत आहे की प्रफुल्लभाई बाहेर आले होते आणि त्यांनी बाहेरून पाठिंबा दिला होता.
येस, राईट.
दुसरी गोष्ट, 2017ला पुन्हा एकदा चर्चा झाली होती की आपल्याला या महायुती म्हणजे त्यावेळीची महायुती, भाजप, Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस.
नाही, त्याच्यात Shivsena ला बाहेर काढायचं त्यांनी आणि आम्हाला आत घ्यायचं असं ते ठरलं होतं आणि त्याला त्यांनी नकार दिला.
अच्छा, आणि
ते म्हणले इतके दिवसाची आमची मैत्री आहे, आम्ही एकत्र निवडणुका लढून आज राजकारण करतो आणि कोणत्या कारणाकरता आम्ही त्यांना बाहेर काढू, असं नाही चालणार. ते आपणहून बाहेर गेले तर गोष्ट वेगळी, परंतु तुम्हाला जवळ
हे प्रपोजल कोणाचं होतं दादा 2017?
आमच्याच वरिष्ठांचं, दुसरं कुणाचं. आम्ही कधी आयुष्यात केंद्रातल्या लोकांशी बोललेलोच नाही. बोलायचे ते पवार साहेब आणि प्रफुल्लभाईच बोलायचे.
म्हणजे ज्यांना 2017 मध्ये बाहेर काढायचं होतं त्यांच्याबरोबरच 2019 मध्ये सत्ता बसवली.
हो, हे ह्याचे साक्षीदार प्रफुल्लभाई आहेत, मी आहे, अनेक जण आहेत.
आणि 2019ला पण तशा प्रकारचा प्रयोग झालाच होता ना.
झालं ना, आपण सगळ्यांनी बघितलं ना.
असं का सारखं 2014 17
आपल्याला माहिती नाही, आपण त्याच्यामध्ये काहीच बोलू शकत नाही.
शांततेची भूमिका?
नाही, शांततेची नाही, त्याबद्दल उद्याच्याला त्यांच्या मनात असं काय येतं मी कसं सांगू शकेन.
तर दादा, ज्या पद्धतीनं तुम्ही प्रचार करताय, तुमच्या बोलण्यात जेवढा कठोरपणा असतो, कडकपणा असतो, तुम्ही निधीबद्दल कधी बोलता, कधी कार्यकर्त्यांना बोलता, पण एवढी वर्ष दादा तुम्ही सुप्रिया सुळे